गेल्या अनेक महिन्यांपासून फरार असलेला सराईत गुन्हेगार शेख युनुस उर्फ इन्नू शेख जब्बार यास हर्सूल तलाव परिसरातून अटक करण्यात आली. पोलिसांना हुलकावणी देण्यात तो सातत्याने यशस्वी होत होता. मात्र पोलिसांना तो हर्सूल तलावात परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यावेळी डीसीपी बगाटे सर्व पथकांसह घटनास्थळी दाखल झाले आणि त्यावेळी त्याला अटक करण्यात.
आरोपी हा तलावामध्ये पाण्याच्या कडेला थांबलेला होता. त्यावरून सर्व बाजूंना सापळा रचून टीममधील पोलीस उपनिरीक्षक प्रशांत मुंडेसोबत police head constable Janardan Nikam आणि सोहेल पठाण असे खाजगी मोटारसायकलवर त्याचे जवळ गेले आणि त्यास शंका येताच त्याने तलावातील पाण्यात उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी कसलाही विचार न करता पोलिसांनी पाण्यात उडी घेतली, त्यास पकडून पाण्याबाहेर आणले आणि त्यावेळी नितीन बगाटे यांनी तलावाच्या पाण्यात उडी मारून आरोपीस पकडणारे पोलीस निरीक्षक प्रशांत मुंडे आणि police head constable Janardan Nikam यांना प्रोत्साहनपर प्रत्येकी दहा हजार रुपये बक्षीस देखील घोषित केले आहे. Bureau report, A I News, Sambhajinagar.